Update India T V, हर खबर सच्चाई की.
उरूण ईश्वरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जयवंत जाधव यांचे अर्ज दाखल. उरूण ईश्वरपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा मधून निवडणुकीसाठी जयवंत शामराव जाधव यांनी आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जयवंत जाधव यांनी नगरपालिकेच्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे औपचारिकरित्या अर्ज सादर केला असून वरिष्ठ निवडणूक अधिकाऱ्यांनी तो स्वीकारला आहे. अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी आपल्या समर्थक व मतदारांचे आभार मानत सांगितले की, माझ्या मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास माझी ताकद आहे. त्यांच्या आशीर्वादाने मी हे निवडणूक पूर्ण ताकदीने लढवणार आहे. जाधव यांनी पुढे सांगितले की, मी नगरसेवक पदासाठी माझ्या क्षेत्रातील जनतेच्या विकासाच्या ध्येयाने अर्ज दाखल केला आहे. माझ्यासोबत असलेले सर्व कार्यकर्ते व समर्थक या निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावतील. जयवंत जाधव यांच्या उमेदवारी अर्ज दाखल केल्याने उरूण ईश्वरपूर नगरपालिकेतील निवडणुकीत नवचैतन्य निर्माण झाले आहे.